नमस्ते मैत्रिणींनो, हे रताळं मी किसून घेतलेलं आहे, पाण्यामध्ये घालून घेतलेलं आहे, 2-3 पाण्याने धुवून घेतलेलं आहे, मग पाण्यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. एका रताळ्याची अशी वरची साल काढून घेतलेली आहे. तर हे आता एकदम कोरडं करून घ्यायचं आहे आपल्याला, पाणी निथळून घ्यायचं आहे आणि कपड्यावर पसरून कोरडं करून घ्यायचं आहे. तर ते मी करून घेते, मग आपण रेसिपी बघूया. साल काढलेलं जे रताळं आहे त्याच्या आपल्याला हे साल काढायचे जे छिलणी आहे त्याने असे लांबडे लांबडे असे काप करून घ्यायचे. तुमच्याकडे खिसणी असेल त्यावर जरी केले तरी चालतात. हे असे करून घ्यायचे आणि पाण्यामध्ये घालून घ्यायचे, जेणेकरून ते काळे नाही पडले पाहिजे. ह्या प्रकारे असे आपण करून घेणार आहोत. पाण्यात घालून ठेवायचे, म्हणजे काळे पडत नाहीत. ते करून घेऊया. ह्या प्रकारे आपण आता सगळे करून घेऊया. पाण्यात घालून घ्यायचे लगेच, म्हणजे काळे होत नाहीत. हे पण स्वच्छ धुवून कोरडे करून घ्यायचे. आता हे रताळे सगळे खिसून झालेले आहेत आपले, अशा लांबड्या लांबड्या अशा स्लाइस केलेल्या आहेत. तर यामध्ये आता मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला. 10 ते 15 मिनटं आपण असंच ठेवायचं आहे. नंतर पाणी काढून घ्यायचं आणि कोरडं करून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे मी सगळी प्रोसेस करून घेते, मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता हा खीस केलेला आहे तो कोरडा झालेला आहे. आता आपण हा तळून घ्यायचा आहे. तर आपल्याला रताळ्याचा चिवडा करायचा आहे आणि चिप्स करायचे आहेत. तर आता हे तळून घेऊया. तेल पण मी तापत ठेवलेलं आहे. बटाट्याच्या पण साली काढून घ्यायचे. जसे आपण रताळ्याचे लांबट असे चिप्स केलेत ना, तसे पण बटाट्याचे पण करून घ्यायचे.
असे लांबट लांबट आपण चिप्स करून घेणार आहोत. ह्या प्रकारे आपण करून घेऊया. बटाट्याचे काप पण आपण पाण्यात घालून घेऊया. हे पण दोन पाण्याने चांगलं स्वच्छ धुवायचं आहे आणि मग कपड्यावर आपण हे व्यवस्थित कोरडे करून घ्यायचे. ते दोन पाण्याने मी धुवून घेतलेलं आहे. मीठ घालून घेऊया त्यामध्ये. एक 10 मिनटं आपण हे पाण्यामध्येच ठेवूया, नंतर काढून कोरडं करून घ्यायचं. तेल पण तापलेलं आहे. आता शेंगदाणे आधी आपण तळून घेऊया. उपवासाला बटाट्याचा चिवडा आपण नेहमीच खातो, तर अशा प्रकारे रताळाचा चिवडा तुम्ही करून बघा, छान होतो. शेंगदाणे काढून घेऊया. रताळ्याचा खीस जो केलेला होता तो घालून घेऊया. थोडा थोडा करून आपण तळून घेणार आहोत. हा पण छान क्रंची होईल असा तळून घेऊया. तर रताळ्याचे आपण लांबटचे काप केले होते तळून घेऊया. फुल गॅसवरच तळायचं आहे, छान क्रंची होतात. काढून घेऊया. तर रताळ्याचे आपले चिप्स तळून झालेले आहेत. आता बटाट्याचे चिप्स आपण तळून घेऊया. आता श्रावण महिना लागणार आहे, चातुर्मास आहे आता चालू. तर कोणाकोणाचे उपवास असतात, कोणी पूर्ण महिनाभर चातुर्मास करतात किंवा श्रावण महिना करतात. असं छोट्या मोठ्या भुकेसाठी छान आहे ही रेसिपी, घरच्या घरी आहे. कधीही आपल्याला पटकन वाटलं घरात बटाटे असतंच. रताळे आता हे मी एकादशी दिवशी आणलेले होते, ते राहिलेले होते, म्हणून तुमच्याबरोबर म्हटलं रेसिपी शेअर करावी. आणि आता उपवासाच्या दिवसामध्ये रताळे मिळतातच बाजारामध्ये. आता एकेकेला आपण मसाले लावून घेऊया. असे तळून तळून मी टिश्यू पेपरवर काढून घेतलेले होते, म्हणजे तेल जास्तीचं असेल ते निघून जाईल. तर यात घालायचे आहेत आपल्याला शेंगदाणे.
थोडं लाल तिखट, तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले घालू शकता. मसाले म्हणजे आपण उपवासाला काय प्लेन लाल तिखटच खातो, थोडं काळं मीठ खातो, सेंदो मीठ ते पण खातो. तर तसंसुद्धा तुम्ही घालून खाल्लं तरी चालतं किंवा नुसतं असं न घालता तिखट मीठ वगैरे नाही घातलं तरी चालतं, कारण आपण खिसून घेतल्यावर पाण्यामध्ये सुद्धा मीठ घातलेलं होतं. एक 10-15 मिनटं आपण पाण्यामध्ये हे बुडून ठेवलेलं होतं. त्याला मी लाल तिखट, काळं मीठ आणि आपलं प्लेन साधं मीठ हे लावलेलं आहे. तर अशा प्रकारे आपला हा चिवडा झालेला आहे. आता काढून घेते मी एका ताटामध्ये. आता रताळ्याचे जे चिप्स केलेले आहेत त्याला आपण मसाला आता लावून घेऊया. याला सुद्धा लाल तिखट, चटपटीत होण्यासाठी थोडंसं काळं मीठ, आपलं साधं मीठ. रताळे गोडच असतात, त्यामुळे साखर वगैरे टाकायची काही गरज नाही त्याला. आता हे पण घालून घ्या, एकदम क्रंची झालेले आहेत एकदम. तर नक्की करून बघा मैत्रिणींनो, छान होतात. हे पण काढून घेऊया. तर बटाट्याचे जे आपण चिप्स तळले होते त्याला लावून घेऊया. याला सुद्धा लाल तिखट, थोडंसं काळं मीठ, थोडं साधं मीठ, हे पण काढून घेऊया. अशा प्रकारे आपले उपासासाठी 3 चिवडा म्हणा किंवा चिप्स म्हणा प्रकार तयार झालेले आहेत. रताळ्याचा खीस, रताळ्याचे चिप्स आणि बटाट्याचे चिप्स असे 3 प्रकार मी तुम्हाला दाखवले आहेत. तर रेसिपी माझी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारी बेल येते ती ऑल बटन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघा मैत्रिणींनो. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.